विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आणखीन एक उदाहरण आहे जे numberanalogy अर्थात संख्या समसंबंध या घटकावर आधारित आहे. इथं सत्तावीसचा एक्क्याऐंशी शी जो संबंध आहे तोच संबंध अठराचा छत्तीसशी आहे, तर तेहतीसचा संबंध कशाशी असेल असा हा प्रश्न आहे. मुळात आपल्याला ज्यावेळेस numberanalogy किंवा संख्यांची मालिका हे प्रश्न सोडवायचे असतील त्यावेळेस गणितातील काही बेसिक गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. जसं की मूळ संख्या असतील, जसं की वर्गसंख्या असतील, जसं की घ घनसंख्या असतील. त्या पद्धतीनं जर आपण या उदाहरणाचं नीट निरीक्षण केलं तर प्रत्येक ठिकाणची दुसरी संख्या ही वर्गसंख्या आहे, म्हणजे इथंही वर्गसंख्या येऊ शकते. आणि मग दिलेल्या पर्यायामध्ये आपल्याला फक्त एकच वर्गसंख्या आहे, ती म्हणजे एकशे एकवीस. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर नुसत्या निरीक्षणानं आपण सांगू शकतो की एकशे एकवीस आहे. परंतु बुद्धिमत्ता हा घटक फक्त तर्काने आणि अंदाजाने सोडवायचा नाही, तर त्यासाठी आपल्याला निश्चितपणे निकष सांगावा लागेल. मग सत्तावीसचा एक्क्याऐंशीशी कसा संबंध असेल, अठराचा छत्तीसशी कसा संबंध असेल हे शोधून तेहतीसचा त्या पद्धतीनंच दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या संख्येशी संबंध असेल आपल्याला शोधावं लागेल. आपण जर असं केलं, पहिल्या संख्येला तीन न भागलं तर उत्तर येतं नऊ, आणि मग या नऊचा वर्ग एक्क्याऐंशी होतोय. तसंच या संख्येला सुद्धा आपण जर तीन न भागलं तर उत्तर येतं सहा, आणि हा सहाचा वर्ग आहे. त्याच पद्धतीने या संख्येला सुद्धा आपल्याला तीन न भागावं लागेल. तीन न भागलं तर उत्तर येतं अकरा, आणि मग अकराचा वर्ग या ठिकाणी असणार आहे एकशे एकवीस. आणि मग पर्याय आपला एक नंबरला एकशे एकवीस आहे, जो आपण सुरुवातीला फक्त तर्क केला होता त्या पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर एकशे एकवीस पर्याय क्रमांक एक किंवा ए असणार आहे.